News 24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आवडत्या News 24 Shivneri या मराठी न्यूज चॅनलवरती. मी गोपीनाथ शिंदे. आज आपण पाहणार आहोत जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा गावचा सुपुत्र, युवा दिग्दर्शक, लेखक आणि अभिनेता अशी ओळख असलेल्या योगेश गाडगे याच्या धाप या चित्रपटाचा गुरुवारी सायंकाळी नारंगावमध्ये प्रीमियर शो मोठ्या दिमाखात पार पडला. जर्नी ऑफ the life या चित्रपटाचा प्रीमियर गुरुवारी सायंकाळी नारंगाव येथील लक्ष्मी सिनेप्लेक्समध्ये मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा येथील योगेश बबन गाडगे या चित्रपटाचे निर्माते व दिग्दर्शक असून वडील बबननाथा गाडगे आणि आई मंगल बबन गाडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत युवा नेते सूरज वाजगे, योगेश गाडगे, जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माऊली खंडागळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते देवदत्तजी निकम हे उपस्थित होते. योगेश गाडगे यांनी हा सिनेमा तयार केला असून चित्रपटाचे शूटिंग हे 2015-16 या वर्षामध्ये पूर्ण केले असून संपूर्ण तालुक्यामध्ये निमगाव, खोडद, नारंगाव आणि पुणे या परिसरात हा चित्रपट चित्रित झाला असून चित्रपटामध्ये आदर्श शिंदे, शंकर महादेवन, ज्ञानेश्वर मेसराम, आशिष कुलकर्णी अशा दर्जेदार गायकांची गीते आहेत. चित्रपटाचे पार्श्वसंगीत रोहित नागवडे यांनी दिले आहे, तर गाण्याचे म्युझिक जुन्नर तालुक्यातील रानमाळा बेल्ले येथील आशिष आडवळे यांनी दिले आहे. संपूर्ण नवीन टीम तयार करून हा चित्रपट पूर्ण केला असून जुन्नर तालुक्यात आणि आंबेगाव तालुक्यात हा एकाच दिवशी प्रसारित होत आहे. लक्ष्मी सिनेप्लेक्स नारंगाव, शेवंता थिएटर जुन्नर आणि विकास थिएटर मंचर या थिएटरमध्ये हा सिनेमा रिलीज झाला आहे. चित्रपटात मुख्य भूमिकेमध्ये योगेश गाडगे, किरण शेजाळ, केतन पवार यांनी काम केले आहे. त्याचबरोबर सावली होईल सुखाची या मराठी मालिकेतील काम करणारी अभिनेत्री सीमा कुलकर्णी यांनी देखील या चित्रपटात काम केले आहे. माधव अभ्यंकर, सुनील गोडबोले, मधु कुलकर्णी, चेतनगिरी प्रेम नरसाळे, अंकुश मांडेकर, फिरोज शेख, मोहिनीराज खरे अशा विविध चित्रपटामध्ये काम केलेल्या कलाकारांनी धाप या चित्रपटामध्ये काम केले आहे. 25 जुलैपासून हा चित्रपट जुन्नर व आंबेगाव तालुक्यात थिएटरला पाहावयास मिळणार आहे.
राजा भोसले कुलदीपक, श्रीमंत श्रीमंत श्रीमंत.
मान्यवरांचं प्रथम मी स्वागत करतो. माझ्या विनंतीला मान देऊन आपण इथे हजर झालात. खरं तर मी तितका मोठा नाही की माझ्या शब्दावर तुम्ही यावं, पण माझे कष्ट आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचे कष्ट, जे तुम्ही सोशल मीडियाला व्हिडिओ पाहिले असतील, माझ्या विनंतीला मान देऊन आपण सगळे इथे आलात, आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. खरं तर चित्रपट बनवण्यासाठी अफाट मेहनत घ्यावी लागली आणि याचं श्रेय सगळ्यात आधी अतुलदादांच्या आधी मी माझा मित्र आहे जुबेर पटेल याला देईल. कारण ज्यावेळेस मी हा चित्रपट सुरू केला होता, एक लघुपट म्हणून मी याची सुरुवात केली होती आणि यासाठी पहिले 8,000 रुपये जे उसने दिले होते ते जुबेर पटेल या माझ्या मित्राने दिले होते. तो इथे उपस्थित आहे, त्याला मी आवर्जून बोलवलंय, त्याने पुढे यावं अशी विनंती करतो. हा लघुपट म्हणून सुरू झाल्यानंतर वेगवेगळे मार्ग निघत गेले आणि मग भेटले अतुलदादा जगताप. त्यांनी मला विचारलं की तुला कुठेतरी पाहिले ऑफिसमध्ये, आम्ही WNS मध्ये काम करत असताना, तर मी त्यावेळेस युट्यूबवरती वगैरे शॉर्ट फिल्म करायचो. म्हटलं तुम्ही काहीतरी माझी क्लिप वगैरे पाहिली असेल, मी आता असा असा चित्रपट करतोय. तेव्हा दादा म्हणाले की काय असेल तर मला सांग, इंटरेस्ट आहे. पण आपली शिवनेरीची जन्मभूमी आणि जुन्नरची जी आहे ती बेईमान नाही, प्रामाणिकपणे नेहमी आपण काम करतो. तसंच मी दादांना म्हटलं की तुम्ही आधी जेवढा चित्रपट झालाय तेवढा पहा, तुम्हाला आवडला तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, माझी काही अशी जबरदस्ती नाहीये. दादांनी चित्रपट पाहिला आणि पाहिल्यानंतर लगेच ते म्हणाले की आपण हा चित्रपट पूर्ण करू. दादांनी सहकार्य केलं म्हणून हा चित्रपट पूर्ण झाला आणि खरंच त्यांचे आभार आहेत. त्याचबरोबर चंद्रकांतजी मोरे, ज्यांची बिग विजन चेन मार्केटिंगची कंपनी होती, त्यांनी सुद्धा मला सहकार्य केलं होतं. अभिजितजी पवार आहेत माझे मित्र, त्यांचे सहकार्य. तेजसजी लोंढे आहेत रूममेट, जे मी पुण्यात असताना संघर्ष चालू होता त्यावेळेस त्यांनीच मला एक वर्ष कुठल्याही प्रकारचं रूम भाडं न घेता मला आधार दिला, म्हणून मी तिथे पुण्यात सर्व्हाइव्ह करू शकलो. तर ह्या सगळ्या मंडळींमुळे मी आज इतका मोठा आहे. आई वडिलांचे सुद्धा आभार, त्यांनी कधी म्हटलं नाही की तू हे करू नको ते करू नको. सगळ्यात आधी त्यांचे उपकार आहेत की त्यांनी मला नेहमी मोटिवेट केलं की तुला जे करायचे ते कर, फक्त आधी आपल्या पोटापाण्याची सोय कर. म्हणून मी माझं शिक्षण BSc chemistry मार्फत मॉडर्न कॉलेजला केलं आणि त्यानंतर या क्षेत्राकडे वळालो. मी नवीन निर्माते किंवा फिल्म मेकर असतील त्यांना सांगेल की मी ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळेस मला पूर्ण माहिती नव्हती, नॉलेज अर्धवट होतं, आपल्याकडे तशी सुविधा नव्हती. पण आज जर या क्षेत्रात कुणाला आपल्या भागातून पुढे जायचं असेल तर लागणारी सर्व माहिती, सगळं मार्गदर्शन मी माझ्या मार्फत करेल. कारण माझा 10 वर्षाचा हे सगळं माहिती होण्यासाठी काळ गेला, तो तुमचा आता फक्त 10 मिनिटं जाईल, त्याची माहिती मी तुम्हाला देईल. तर दुसरी गोष्ट आहे की विक्रांतदादा खैरे आपल्या थिएटरचे मालक, मी यांच्याकडे आलो, म्हटलं दादा मला माझ्या कलाकारांसाठी एक प्रीमियर शो ठेवायचा आहे. त्याचबरोबर पुढची प्रस्तावना टाकली की तुम्ही थिएटरला सिनेमा लावू शकता का. त्यांनी ट्रेलर वगैरे बघितला आणि त्यांनी होकार दर्शवला. त्यांचे लाख मोलाचे आभार की मी जे स्वप्न 10 वर्ष उराशी बाळगून होतो त्यांच्यामुळे ते आज साकार होतंय. त्यांनी पुढे यावं, त्यांना सगळेच ओळखतात, पण मला वाटतं त्यांनी यावं.
विकी भाऊ या.
खर तर आता जो योगेशने प्रवास सांगितला का 10 वर्षाचा, चित्रपटाचं नाव धाप आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात धाप लागतेच आहे, कारण हे धावपळीचं युग आहे, धावपळीचं जग आहे. आणि धावपळीच्या जगात जेव्हा जेव्हा धाप लागते, प्रत्येक जण तो पेच प्रसंग त्या ठिकाणी फेस करत असतो, कुठलं आलेलं संकट त्या ठिकाणी सामोरं जात असतो. आणि योगेशनी जवळजवळ मला वाटते 10 वर्ष वाट पाहिली. मला खरं तर विशेष वाटतंय की एवढा चांगला चित्रपट, एवढी सगळी चांगली टीम, परंतु 10 वर्ष लागली, खरं तर शोकांतिका पण आहे. परंतु मला धन्यवाद द्यायचे आमचे विक्रमदादा खैरे, ज्या थिएटर मालकांनी खरं तर ज्यावेळेस योगेशनी विनंती केली, विक्रमने लगेच सांगितलं की आपल्या तालुक्यातला पिक्चर आहे, तू लगेच आपल्या थिएटरला सुरुवात कर. खरं तर विक्रांतचे या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देतो. आलेला सगळा प्रेक्षक वर्ग, योगेशने फार मेहनत केली. मी योगेशला खरं तर मराठी चित्रपटातलं मी खरं तर आमिर खान समजेल. त्याचं कारण असं, मी 2-3 दिवसापूर्वी पाहिलं, हाच अभिनेता आणि मांजरवाडीला पोस्टर चिटकवत होता, तिकडे प्रत्येक गावागावात पोस्टर चिटकवत होता, वाडी वाडी वस्तीत पोस्टर चिटकवत होता. अभिनेता असलेला माणूस स्वतः पोस्टर चिटकवतोय. मला आठवण झाली आमिर खानच्या जो जीता वही सिकंदर चित्रपटाची. त्यावेळेस आमिर सरांना आपण सगळ्यांनी पोस्टर लावताना मुंबईत पाहिलं. तेच आमिर खान आज कुठल्या कुठे गेले, एक मोठे अभिनेते झाले. आणि खरं तर ही कलावंतांची भूमी आहे, ही आमची तमाशा पंढरी, कला पंढरी. या कला पंढरी सगळ्या चित्रपटाची सगळी जी टीम आहे त्यांचं मी मनापासून स्वागत करत असताना खरं तर एखादा कलाकार किती मोठ्या पदावर जाऊ शकतो, खरं तर खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंच्या आपण रूपातून पाहिलं. परंतु योगेशने केलेला जो संघर्ष आहे की प्रत्येकाने आपल्याला आपले मित्रपरिवार असेल, आपले नातेवाईक असेल, आपल्या गावागावात असेल, आपल्याला फक्त एकच सांगायचं की नारायणगावच्या चित्रपटगृहात, नारायणगावच्या थिएटरला हा चित्रपट सुरू झालाय, सगळ्यांनी आवर्जून जाऊन पाहावा की आपल्या आयुष्यातील आपण 2-3 तास जे देतो आपल्या कुटुंबाबरोबर, आपल्या मित्रपरिवाराबरोबर, एक वेगळा मनोरंजन खरं तर या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा आपल्या शिवजन्मभूमीतील हा जुन्नर तालुक्यातील चित्रपट आहे.
हा मुलगा
योगेशने आज एक नवीन चित्रपट सुरू केला धाप नावाचा, त्याचं आज प्रकाशन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर हे कुटुंब आमच्या गावामध्ये राहत असताना अतिशय संघर्षमय जीवन या कुटुंबाच्या वाट्याला आलं. बबनदादांनी आयुष्यभर त्या ठिकाणी कष्ट केले, काळे आईची सेवा केली आणि योगेशचा मामाचं गाव नारंगावच्याच परिसरामध्ये असल्यामुळं योगेश हा लहानपणापासून शिक्षणासाठी इकडंच राहिला. नंतर उच्च शिक्षणासाठी तो पुणे या ठिकाणी गेला. जन्मभूमी जरी त्याची निमगाव सावा असली तरी कर्मभूमी त्यांनी नारंगाव आणि हा परिसर त्या ठिकाणी निवडली आणि एक अतिशय चांगला प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केला. आणि आज त्यांनी या प्रयत्नामध्ये आज धाप चित्रपटासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. खरं तर सुरेश भाऊ, तुम्ही सांगितलं आपल्याला जीवनामध्ये धाप लागते, पण हा चित्रपट रिलीज व्हायला सुद्धा योगेशला धाप लागली, 10 वर्षे गेली. पण हरकत नाही, 10 वर्षे गेली. तू सांगितलं की 10 वर्षाचा अनुभव मी एखाद्या समोरच्या व्यक्तीला 10 मिनिटांमध्ये सांगू शकतो, परंतु तू दुसऱ्याला सांगणं आणि स्वतः अनुभवणं याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे आज तुझं हे छोटंसं काम जरी आज असलं तरी उद्याच्या भविष्य काळामध्ये निमगाव सावा गावचा, जुन्नर तालुक्याचा एक नाव या महाराष्ट्राच्या पटलावरती नेण्याचं काम तुझ्या हातून नक्की होणार आहे. योगेश, अतिशय चांगलं काम तू केलं. तालुक्याचा निमगाव सावा गावाचं नाव तू त्या ठिकाणी आज रोशन केलेलं आहे. तुला तुझ्या पुढच्या आयुष्यामध्ये जी जी स्वप्न तू पाहिलेली आहेत ही सगळी स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होत, अशाच शुभेच्छा या निमित्ताने मी आपल्याला देतो.
पण ते आमचं बॅड लक की ते आम्हाला सापडलं नाही. पुढे योगेशने खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे मेहनतीनं प्रचंड संघर्ष करावा लागलाय त्याला, आज इथं दिसतंय. पण मी योगेश तुला सांगेल की या संघर्षातूनच महाराष्ट्राच्या मातीत नागराज मंजुळे तयार झालाय आणि मला असं वाटतं की आपल्या जुन्नरमधून नागराज मंजुळे योगेशच्या माध्यमातून तयार होईल. संघर्ष केल्याशिवाय काय सहज मिळत नाही, संघर्ष केला तरच काहीतरी चांगलं मिळतं आणि संघर्षानंतर मिळालेलं यश हे निश्चितपणानं खूप चांगलं असतं असं मला वाटतंय. खरं तर मी म्हणेल की ॲक्टिंग आणि कुटुंब याचा काही संबंध नाही. हे अतुलजींचं मनापासून आभार मानेल. जर कदाचित अतुलजी भेटले नसते तर कदाचित आपलं पुढचा सगळा प्रपंच राहून गेला असता. मी अतुलजींना मनापासूनचे धन्यवाद देतो. योगेश, तू हे काम केलंय प्रचंड तसे आपल्यासाठी अनएक्सपेक्टेड काम आहे आणि हे उभं करणं तितकंसं सोपं नाही. एखादा चित्रपट निर्माण करणं, खरं तर तो कोणता नटरंग चित्रपट आपण पाहिला आणि त्याच्यामध्ये तमाशा उभा करताना किती त्याचा तमाशा होत असतो ते आपण सगळ्यांनी पाहिलंय. योगेशनी कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताची असताना देखील इतकं मोठं काम केलंय. योगेश, तुला सॅल्यूट आहे. आणि मी सगळ्या तालुक्यातील जनतेला, खरं तर माझे पत्रकार मित्रांना विनंती आहे आपण इतर बाबतीमध्ये खूप प्रमोशन्स करतो. माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे, योगेश आपला मुलगा आहे, सामान्य कुटुंबातला मुलगा आहे, एक हाडाचा कलाकार आहे आणि त्यांनी निर्माण केलेली ही कलाकृती आपल्या तालुक्यात नाही तर आपल्या राज्यामध्ये पोहोचली पाहिजे, अशा प्रकारचं जाहिरात आपल्याकडून व्हावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला वाटतं की तुम्ही सगळी मातब्बर मंडळी आहात. आपले व्ह्यू जर पाहिले सगळ्यांचे तर खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे
योगेश किती बोलका आहे काय, पण मला जो ट्रेलर पाहायला मिळाला त्याच्यात त्याची भूमिका ही मुख्याची आहे आणि जरी भूमिका ती जरी असेल तर त्याच्यामधूनच जे काय तो बोलणार आहे त्या भूमिकेतून हे आपण थोड्याच वेळामध्ये पाहणार आहोत. आपणा सर्वांना चित्रपट पाहण्याची खूप मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. मुहूर्ताची वेळ 7:13 आहे. मी त्याला खूप खूप मनापासून शुभेच्छा व्यक्त करत असताना तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे की एक सामान्य कुटुंबामधील व्यक्ती ज्यावेळी एवढं मोठं पाऊल त्या ठिकाणी पुढे टाकतं तर त्याला झेलण्याची, पुढे नेण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. चित्रपट पाहिल्यानंतर आपण सर्वांनी एकच सांगितलं पाहिजे का खूप चांगला पिक्चर आहे, तर आपण सर्वांनी आवर्जून पाहावा.
आशिषजींनी लावलेल्या चाली इतक्या अप्रतिम आहेत की शंकरजी महादेवन, आदर्श शिंदे, ज्ञानेश्वर मेश्राम, आशिष कुलकर्णी अशा महान गायकांनी ही गाणी गायलेली आहेत. तर या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपण आता सचिन दादांची शिवगर्जना ऐकून चित्रपटाला सुरुवात करूयात. सर्वांचे आभार. धन्यवाद.
हजारो वर्षाचा संघर्ष ज्या माणसामुळे आपल्याला 350 वर्षापूर्वी अभिमानाने, स्वाभिमानाने, ताटमानाने जगायला शिकवलं, त्या जुन्नर नगरीमध्ये आपण आहोत. थोडीशी तब्येत डाऊन आहे माझी, पण योगीची मेहनत, तो स्ट्रगल मला माहिती आहे, त्याच्यामुळे मी थोडा उशिरा होणं पण पोहोचलो. बाकी त्यांनी कसा स्ट्रगल केलाय त्याचं मी साक्षीदार आहे. सगळ्यात मेन मुद्दा काय असतं की प्रत्येका आईवडिलांना वाटतं की माझ्या मुलांनी काहीतरी मोठं करावं. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं म्हणजे काय केलं, आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. आणि मला वाटतं आपल्या आईवडिलांची मान ताठ करण्याचं काम आणि त्यांना एक वेगळा दर्जा प्राप्त करून देण्याचं काम योगेशने केलं. त्यामुळे एक जोरदार टाळ्या योगेशसाठी झाल्या पाहिजे. शिवगर्जनचा फ्लो थोडा कमी असेल पण प्रयत्न करतो, कारण बघूया आता महाराज कशी साथ देतात. उभा राहा. 350 वर्षापूर्वी ज्यांनी आपलं भविष्य जाणलं होतं ते आपण महाराजांना मानवंदना देतोय आणि मी त्याच्यासाठी जगभर प्रसिद्ध आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती भूपती प्रजापती गजपती, अश्वपती, जलपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, रयतेचा राजा, जाणता राजा, भोसले कुलदीपक, श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज के. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर.
या खुदा, क्यों बनाया हिंदू, क्यों बनाया मुसलमान?
मौला कर ले एक रहम.